सर्वप्रथम वार व दिनांक सांगण्यासाठी येत आहे वेदांत.
आजचा वार शनिवार, आजची दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस.
धन्यवाद वेदांत. यानंतर सुविचार सांगण्यासाठी येत आहे प्राची.
आजचा सुविचार, जिंकाचा खेळ पण शिस्त पाळा.
धन्यवाद प्राची. यानंतर ठळक बातम्या सांगण्यासाठी येत आहे मोरे निखिल.
परभणी प्रकरणाची न्यायालयीन चौकशी, पोलीस अधिकारी निलंबित.
धन्यवाद निखिल. यानंतर सामान्य ज्ञानाचे प्रश्न विचारण्यासाठी येत आहे प्रीती.
आजचे सामान्य ज्ञानाचे प्रश्न. प्रश्न पहिला, रयत शिक्षण संस्थेचे बोध चिन्ह काय? बोध चिन्ह वडाचे झाड हे उत्तर बरोबर आहे. माझा दुसरा प्रश्न, कर्मवीर भाऊराव पाटील यांचे संपूर्ण नाव काय? भाऊराव पायगोंडा पाटील हे उत्तर बरोबर आहे. माझे तिसरे प्रश्न, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण? देवेंद्र फडणवीस हे उत्तर बरोबर आहे. धन्यवाद.
धन्यवाद प्रीती. यानंतर इंग्रजी शब्द सांगण्यासाठी येत आहे Roy. G double O D good. Good means आनंदी. S A D sad. Sad means दुःखी. धन्यवाद रॉय. यानंतर पाढे म्हणण्यासाठी येत आहे कार्तिक.
Twenty one one twenty one, twenty one two forty two, twenty one three sixty three, twenty one four eighty four, twenty one five one hundred five, twenty one six one hundred twenty, twenty one seven one hundred forty seven, twenty four twenty one eight one hundred sixty, twenty four nine one hundred eighty, ninety four, twenty one ten two hundred ten.
धन्यवाद कार्तिक. यानंतर पुस्तक परिचय कर वाचण्यासाठी येत आहे श्रद्धा.
मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव काश्मीरच्या परिकथा, लेखक पंढरीनाथ रेगे. या पुस्तकाचे प्रकाशन ज्ञानगंगा. या पुस्तकामध्ये विश्वास, विश्वासघातकी प्रधान, पंचकथा सार, चतुर निवड, ठकसेन राजकुमार, आकाश कमल, पा बदमाश बुवाजी, स्वप्नातील राजकुमारी अशा सुंदर मन मनोरंजक कथा आहेत. धन्यवाद.
धन्यवाद श्रद्धा. तुम्ही आमचा परिपाठ शांततेने ऐकला यासाठी धन्यवाद.